गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये सोसायटीच्या आवारात आलेल्या एका चार महिन्याच्या कुत्र्याच्या पिल्लाला वॉचमॅनने अमानुष मारहाण केली आहे. या मारहाणीत त्या पिल्लाचा मृत्यू झाल्याप्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात वॉचमन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूर पूर्वेच्या शिरगाव परिसरात ठाणेकर हिलक्रेस्ट नावाची सोसायटी आहे. या सोसायटीत चोवीस मे रोजी एका भटक्या कुत्र्याच्या चार महिन्याच्या पिल्लाला वॉचमॅनने काठीने अमानुष मारहाण केली. पंचवीस मे रोजी वॉचमन या पिल्लाला पोत्यात भरत असल्याचं पाहून एका रहिवाशानं या पिल्लाला उचलून बाहेर नेलं. यावेळी त्याला दुखापत झाल्याचं निदर्शनास आल्यानं त्यानं या पिल्लाला प्राण्यांच्या डॉक्टराकडे नेलं. यावेळी या पिल्लाला बेदम मारहाण झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. त्याच दिवशी उपचारादरम्यान या पिल्लाचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोसायटीतील रहिवाशांच्या तक्रारीवरून वॉचमन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.